नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज मी माझ्या शेतातील तुम्हाला वांग्याचा प्लॉट दाखवत आहे. हे पाहू शकता तुम्ही, जवळपास एक एकरचा प्लॉट आहे आणि सहा बाय दोन अशी लागवड केलेली याची. सहा फूट अंतर हे मिळून गेलेले आहे. आता सध्या पंधरा जूनची लागवड केलेली आहे मी. हे बघा तुम्ही अंतर, पूर्ण अंतर हे मिळून गेलेलं आहे. सहा फूट अंतर होतं दोन्ही तासामधील, हे पूर्ण अंतर मिळून गेले. हे बघा हाईट बघा वांग्याची, पाच ते साडेपाच फूट हाईट झालेली आहे. हे बघा असा माल आहे तयार झालेला, नवीन नवीन छोटी छोटी वांगी. चला आता आपण मधात जाऊया, तुम्हाला आतमध्ये जाऊन वांगे दाखवतो त्याची हाईट किती आहे. आणि आमच्या महिला मजूर सुद्धा वांगे तोडत आहेत आत आतमध्ये, तुम्हाला दाखवतो. पूर्ण अंतर मिळालेलं आहे मित्रांनो. काही ठिकाणी तर सहा फूट हाईट झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. असला नंबर एक प्लॉट जमला आहे आणि याचे श्रेय पूर्ण आपले सध्या महाराष्ट्रात फेमस झालेले आहेत माधवानंद चव्हाण साहेब, यांना पूर्ण श्रेय आहे आपलं या वांग वांग्याच्या प्लॉटचं.
चला तुम्हाला LIVE मध्ये दाखवतो आमच्या महिला मजूर कसे वांगे तुम्हाला कसे तोडतायत. एवढ्याला हाईट वांगे आहेत, तुम्हाला दाखवतो. मला सुद्धा चालतच नाही, पण वांगे आपल्याला बाहेर आणावंच लागते, कसं का होईना, त्यासाठी आतमध्ये जाणंच लागते. हे बघा तुम्ही कशी हाईट आहे वांग्याची, पूर्ण अंतर मिळून गेलेले. खाली बेडवर आहे, हे पाहू शकता. पंधरा मेची लागवड केलेली आहे. या प्लॉटने आपल्याला भरपूर साथ दिली. आता आपण थेट जाणार आहोत आमच्या महिला मजूर जे की वांगे तोडत आहे. हे बघा असे झाड पडलेले आहेत खाली. हा जुना प्लॉट आहे, पण चव्हाण साहेबांनी साहेबांनी याला पूर्णपणे त्यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही असा तयार केलेला आहे प्लॉट. एक नंबरचा प्लॉट जमला. हे आमच्या महिला मजूर, हे बघा एक एकर प्लॉट आहे वांग्याचा, एक एकर.
अरे मी इकडं दोन बोट दाखवायले.
हे बघा पूर्ण एक एकरचा प्लॉट आहे जवळपास. नवनाथ भाऊ वांगेच आहेत, वांग्याचा प्लॉट आहे. आता मला वांगे न्यायचे आहेत, मुद्दाम LIVE मध्ये हे वांगे दाखवते तुम्हाला.
हा मी खालून द्या. कुठं
हे असे वांगे न्यावं लागतील.
द्या. इथं खालून द्या ना. काय करायचं? खालून द्या. इथं हे हे हात हात दिसत नाही तिकडं घेऊ आपण. इतक्या सांगितलं हाताला काठी बसून आला ती हातात असं कसं नको घेऊ तिकडं.
खालून द्या ना डबा.
मी वरून गेले ना सांडत आहे. मला नाही करू.
आहे की नाही आपला प्लॉट जोरात? फक्त आणि फक्त चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनामुळे जबरदस्त प्लॉट जमला. एकदम जुना प्लॉट आहे पुन्हा, आहे की नाही? सहा फूट अंतर मिळून गेले. हे बघा कसे झाडं मोडून गेले, वाकून गेले, हाईटच तशी झाली यांची. राम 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 चटके साहेब, राम राम. हा मुद्दामून हा लाईव्ह मध्ये माझ्या शेतातील वांग्याचा प्लॉट दाखवत आहे. असेच प्रत्येक शेतकऱ्याने थोडा का होईना पण वांगे लावायला पाहिजे.
आता चाललोय माझ्या बाबाकडे घेऊन. आमचे बाबा तिथं शॉर्टिंग करतायत वांगे, ठोकर वेगळे वांगी. हे इथे इथं आणून टाकावं लागतं.
पाण्यात सुचवली पडते का?
हे अशी इथं टाकायची, मग वेगळे ठोकर वेगळे, किडके वेगळे. हे आमचे बाबा. आता परत डबल एकदा आणायचे जाय आणायला जायचं. अवघड कसं आहे, पण त्याशिवाय पैसे कसे मिळतात आपल्याला. हा तुम्हाला संपूर्ण प्लॉटच दाखवतो आता चौकडून. हा हे बघा, इथपर्यंत आहे लांबीला. आणि हे जे टाकलेले आहे इथे गांजरे टाकलेले आहे, हे आमचे गांजर आहे बघा. हे गांजर टाकलेले आहे तिथे, पाहू शकता तुम्ही गांजर. इकडे हळद आहे, आहे की नाही?
आम्हाला जिंतूर मार्केट जवळ आहे आणि परभणी मार्केट सुद्धा जवळ पडत आहे. सध्या तीस पासून तर चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत वांगी विकत आहेत. दररोज एक ते दीड किंवा एखाद्या वेळेस दोन क्विंटल पण माल निघतो. हे बघा, इथं इथे जरा शेणखत जास्त झालं होतं, त्यामुळे इथं सहा फुटाच्या वरी हाईट गेली वांग्याची. आहे की नाही आपलं जबरदस्त वांग्याचा प्लॉट, फक्त आणि फक्त चव्हाण साहेबामुळे. हे बघा कशी सेटिंग, जुना प्लॉट आहे पण नंबर एक सेटिंग. अवघडा झालाय खूप, पण सावकाशपणे जावंच लागतं वांगे आणण्यासाठी. हे बघा, हे बघा, असे झाडे पडलेले आहेत, खूप झाली.
ते काय म्हणे पारून सांगा.
हे बघा, बारीक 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 छोटे छोटे वांगे आहेत, पुन्हा परत आहेत. आणि आता मी आलेलो आहे वांगे नेण्यासाठी परत. चला तर मग भेटूयात आता उद्या परत एकदा ह्याच वेळेस.
रात्र सभा आमची बडबड सुरूच आहे.
भाऊल म्हणाले लिंक टाका मोबाईल वर टाका.
रात्रच्या काय करतो? होय, रात्रच्या काय पाठवते?
टाकत नाही ते. तिथंच राहते व्हिडिओ.
मग आता काढलेला ते संध्याकाळी एडिट करतात.